अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय खूप खास होणार आहे आणि भगवान विष्णूंची जी आवडती अति उच्च कोटीची सेवा आहे ती तुम्हाला सांगणार आहे, म्हणून लक्षात घ्या. नक्की एकादशी जी आहे ती उद्या येणार आहे, म्हणून सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी जो कोणी ही सेवा करणार आहे त्यांना कशाचीही कमी पडणार नाही, म्हणून ही सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. सगळ्यांनी मिळून आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ती सेवा म्हणजे कोणती बघा, आपल्याला करायचं आहे. आता बऱ्याच लोकांना म्हणजे मी व्हिडिओ टाकलेला आहे, एक दिवसीय अनुष्ठान आपण करू शकतो का, तर नक्की ज्यांना कोणाला जमत नाही ते एक दिवसीय अनुष्ठान करू शकतात. कोणत्या कोणत्या दिवशी करावं ते देखील टाकलेलं आहे. पण आजचा विषय आपला आहे की आषाढी एकादशी आपली येणार आहे आणि आषाढी एकादशी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान रात्री बारा वाजता करायचं आहे. आता बऱ्याच महिलांचा हा देखील प्रश्न होता की तीन दिवसीय पारायण जे करत असतो ते पण करू शकतो का? नक्कीच तुम्ही करू शकतात. आषाढी एकादशीला द्वादशी आणि त्रयोदशी हे तीन दिवस करा किंवा दशमी पासून सुरू करा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा एकवीस दिवसीय तुम्हाला चालू करायचं असेल अनुष्ठान तर तुम्ही आषाढी एकादशी पासून सुरुवात करा तरी देखील चालेल. पण ज्यांचे कोणाचे अनुष्ठान देखील चालू असतील ना त्यांनी कंटिन्यू करा तरीही चालेल, काही हरकत नाही. पण मात्र आषाढी एकादशीच्या दिवशी ज्यांनी अनुष्ठान चालू केले नाहीत किंवा तीन दिवसीय नाहीत किंवा एकवीस दिवसीय नाहीत, अशा सगळ्यांनी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे असतं ते आपल्याला एक दिवसीय अनुष्ठान हे आषाढी एकादशीला करायचं आहे. तर हे अनुष्ठान केल्याने आपल्या घरात कशाचीही कमी पडत नाही. एवढी उच्च कोटीची जी सेवा आहे ती भगवान विष्णूंची आपल्याला करायची आहे. म्हणून तुम्हाला सांगेल या ज्या मुहूर्ताचं खूप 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 महत्व आहे. त्या दिवसापासून चातुर्मास चालू होत असतो. भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत जात असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की ही सेवा कोणीही चुकू नका. तुमचे जे काही प्रॉब्लेम अडचणी असतील नक्कीच दूर भगवान करतील. तर हे अनुष्ठान करत असताना आपल्याला केव्हा करायचे सर्व सर्वप्रथम ते सांगेल. तर तुम्हाला रविवारी आपली आषाढी एकादशीच्या जी रात्र असणार आहे तर त्या रात्रीला म्हणजे रविवारी रात्री आपण बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. आता बारा वाजताच का बघा, आपण संकल्प आधी करावा. जेव्हा आपण सेवा करणार आहोत तेव्हा संकल्प करावा. तुमची अडचण असेल ती सांगावी, नसेल अडचण तरी सुद्धा तुम्ही त्या दिवशी मात्र करू शकता, काही हरकत नाही. आणि बारा वाजता आपण जी सेवा करू ती थेट भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण होणार आहे, म्हणून आपल्याला करायची. तर तुम्ही संकल्प करावा, जे काही तुमची अडचण असेल तर सांगावी किंवा अडचण नसेल तर माझं कुटुंब, आता सगळ्यांना वाटतं आपले मुलं बाळ जे असतात ते सुखी राहावे, आपला संसार जो असतो तो आनंदाने राहावा, असं सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. किंवा भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करत आहे असं संकल्प आपण करावा छोटासा. आणि त्यानंतर आपण सेवा ही बारा वाजता रात्री चालू करायची आहे. तुम्हाला सुरुवात जी असतात ते बारा वाजता शार्प बाराला सुरुवात करायची आहे. पण त्याआधी तुम्हाला बघा आंघोळ करायची आहे.
म्हणजे साडे अकराला तुम्ही आंघोळ वगैरे आधीच तयारी करून ठेवा. आता पाठ वगैरे मांडायचा का, जो आता बघा पूजा मांडणी मी काल टाकलेली आहे बरोबर तुम्हाला, तर आषाढी एकादशीला जर तुम्ही पूजा करत असणार तर त्या पूजेच्या समोर तुम्ही बसून करू शकतात किंवा तुमच्या देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, अशा पद्धतीने करा. तर साडे अकरा वाजता रात्री तुम्ही आंघोळ वगैरे शुश्रूभूत व्हावं. आता बऱ्याच लोकांना बघा वस्त्र जे असतात ते चांगले वस्त्र परिधान करा, म्हणजे आपले म्हटलं तर बघा नेहमीचे डेलीचे नाही केलं तर अतिउत्तम. आपण हरतालिका किंवा अशा व्रतांना म्हणजे माणसाने सोहळं वगैरे परिधान करावं. ड्रेस असेल, साडी असेल चालेल, पण चांगले वस्त्र जे असतात जे मासिक धर्मामध्ये महिलांनी वापरलेले असतात असं आपण परिधान करावं आणि तसे कपडे परिधान करू शकतात. आता बरेच लोक बोलतील की ताई निळा रंग सांगण्यात येतो, कारण मला प्रश्न विचारला होता एका ताईंनी की ताई मी निळ्या रंगाचं वस्त्र माझ्याकडे नाहीये किंवा निळ्या रंगाचं आसन माझ्याकडे नाहीये तर काय करू, असं काही लागतं काय? बघा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही नक्कीच निळ्या रंगाचं आसन टाकावं, निळ्या रंगाचे कपडे परिधान करा. नसेलच ना तर भगवान काही विष्णूंना माहिती आहे तुमच्याकडे काय आहे, तर तुमच्याकडे भक्ती जी आहे, तुमचा जो भाव आहे तो खरा आहे, म्हणून तुम्ही खऱ्या भावाने खऱ्या विश्वासाने ती सेवा करायची आहे. आसन असो नसलं ती मनात शंका घेऊ नका, जे आसन तुमच्याकडे आहे ते तुम्ही टाकू शकता किंवा कपडे सुद्धा तुमच्याकडे जे आहेत चांगले ते तुम्ही परिधान करावे. आणि आपण आंघोळ केल्यानंतर स्वच्छ जे कपडे परिधान करत असतो त्यानंतर तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. शक्यतो तुपाचा दिवा प्रज्वलित करा, म्हणजे कराच असं सांगेल, तेलाचा तर करायचाच आहे पण तुपाचा देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. त्यानंतर एकवीस वेळा आपल्याला venkatesh stotra हे म्हणायचं असतं. आणि तुम्हाला सांगेल त्याआधी व्यंकटेश स्तोत्राच्या आधी आवर्जून मी तुम्हाला सांगेल स्वामी समर्थ महाराजांचं अकरा वेळा जप करावा. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र, कारण आपण कुठलीही सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा गुरु आपले कुलदेवी यांना सोडायचं नाहीये, त्यांना घेऊनच आपल्याला सेवा करायची आहे, त्यांची आज्ञा आपल्याला लागत असते. तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निदान अकरा वेळा जप केला, एक माळ केली तर अतिउत्तम, अकरा वेळा केला तरीही चालेल. आणि नवार्णव मंत्र कुलस्वामिनीला आपण स्मरण करावं आणि त्यांना देखील आपण सांगावं. नवार्णव मंत्राचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा अकरा वेळा तरी जप करा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, एक माळ म्हणावा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा एक माळ जप करा आणि नंतर आपण एकवीस वेळा venkatesh stotra हे पठण करायचं आहे. आता venkatesh stotra बऱ्याच लोकांचं विचारण्यात येतं, ताई मराठीत म्हणावं किंवा संस्कृतमध्ये म्हणावं. आता संस्कृतमध्ये म्हटलं आपण रोज सेवा करत असतो त्यामुळे आपले बऱ्यापैकी पाठांतर झालेलं असतं. आणि एक आवर्जून सांगेल की ज्यांना कुणाला येत नाही त्यांनी संस्कृत मधलं venkatesh stotra रोज पठणामध्ये घ्या, संध्या संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही संध्याकाळी पूजा करतो आपण दिवाबत्तीच्या वेळेस, कारण आपल्या तोंडात शब्द येतात ना ऑटोमॅटिक तुम्ही बघा आठ दहा दिवसात शिका शिकून जाल. जर ज्यांना येत येतं त्यांनी संस्कृतमध्येच करा.
त्या एकूण पंधरा ओवी आहेत. तर पंधरा ओव्यांमधून तुम्ही पंधरा ओव्यांमधून फक्त तुम्हाला सांगेल वीस वेळा आपले म्हणजे एकवीस आवर्तन आपल्याला करायचे आहे. तर वीस वेळा आपल्याला बिना फलश्रुतीचं म्हणायचं आहे. जसं की आपण बघा श्रीसुक्त म्हणत असो बिना फलश्रुतीचं आणि लास्ट वेळा आपण फलश्रुती म्हणतो तसं, तर त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल नवव्या ओळीपर्यंत म्हणजेच आपल्याला पंधरा ओळीमधून आठ ओव्या ज्या आहेत त्या आपल्याला म्हणायच्या आहेत वीस वेळा. आणि एकविसाव्या वेळेस आपण जेव्हा म्हणणार आहोत Venkatesh stotra तेव्हा संपूर्ण पंधरा ओळी म्हणायच्या आहेत आपल्याला. लक्षात आलं असेल तुमच्या, जे नऊ पासून पंधरा जे आहे ते फलश्रुती आहे. ठीक आहे, तर फळ आपण प्रत्येक याला माग मागितलं तर वेळ पण आपला जाईल, किंवा मग शेवटच्या वेळेस आपण फलश्रुती म्हटली तरीही चालेल, काही हरकत नाही, अशा पद्धतीने चालेल. तर या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्न मित विक्रम हा हे झालं आपलं बघा एकशे एकोणसत्तर एकोणसत्तर पान नंबर वरती आहे बाय चान्स, हा एकोणसत्तरच आहे, तर नित्यसेच्या ग्रंथामध्ये आहे. आता बऱ्याच महिलांना आता संस्कृत येत नाही तर मग ताई प्राकृतमध्ये आहे ते चालेल का? तर नक्कीच चालेल, काही हरकत नाही. प्राकृतमध्ये पण आहे ते तुम्ही म्हणू शकतात एकवीस वेळा. पण प्राकृतमध्ये म्हणायला जर गेलं तर तुम्हाला जवळजवळ तर चार तास आरामात लागतील, चार साडेचार तास सकाळ होऊन जाईल, चार साडेचार पाच तास लागतात, म्हणजे आपल्या वाचण्याच्या स्पीड स्पीडवरती आहे म्हणून तुम्हाला सांगेल, कारण ते जवळजवळ एकशे आठ ओळींचं आहे आणि एकशे आठ ओव्या तुम्हाला म्हणायची नाही, त्याची फलश्रुती ही आहे एकोणऐंशी ओळीपासून फलश्रुती आहे पुढची एकोणऐंशी ओळ्या ज्या असतात त्या तुम्हाला वीस वेळा म्हणाव्या लागतील आणि संपूर्ण एकशे आठ ओव्या ह्या एकविसाव्या वेळेस म्हणाव्या लागेल या पद्धतीने. तर त्यामुळे तुम्हाला शक्य जे होईल ते करा, पण मी सांगेल तुम्हाला बेस्ट म्हणजे संस्कृतमध्येच आहे, तर तुम्ही संस्कृतमध्ये करा. आणि जर तुम्हाला समजा चुकून वाटतं की मी उच्चार हे चुकीचे झाले तर नंतर क्षमा मागावी भगवान विष्णूंजवळ की माझे तोडके मोडके जे शब्द आहेत माझ्याकडनं काही चुकीचं बोललं गेलं असेल तर मला क्षमा करा आणि माझी सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करत आहे अशी सांगा. पण जर जमत नसेल तर उच्चार मात्र स्पष्ट लागतात, हे मी खरं सांगेल तुम्हाला. जी पण आपण सेवा करणार आहात व्यंकटेश स्तोत्राची, उच्चार जे असतात शब्द आपले स्पष्ट लागत असतात, म्हणून प्रयत्न करा. तुम्हाला येत असेल तर संस्कृत करा, नसेल येत तर मग प्राकृतमध्ये करा. आणि अजून एक सांगेल परत की तुम्ही संस्कृतमध्ये रोजच या पठणामध्ये घ्या. तुम्ही जेव्हा रोज पठण कराल ना तर तुम्हाला मी शब्द देते, तुम्ही काही दिवसात असे म्हणायला लागाल ना की वेळ लागणार नाही तुम्हाला. बरोबर आपलं अनुष्ठान जे असतं ना एकवीस आवर्तन ते पाऊण तासात एक तासात कंप्लीट होतात. आपल्या वाचनाच्या स्पीडवर असतं प्रत्येकाचं. पाऊण तास म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगेल मी पंचेचाळीस मिनिटात होतात, कोणाकोणाचं एक तास लागतो समजा, एवढ्या वेळामध्ये होऊन जातं. ठीक आहे, तर हे म्हटल्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचं असेल तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात, आरती करायची ते तुमच्यावर अवलंबून आहे. आरती बाळकृष्णाची तुम्ही करू शकतात किंवा मग खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात अशा प्रकारे. आणि नंतर मग नमस्कार वगैरे करा. फक्त तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करत असताना आता तुमचा भाव खरा असेल, तुम्ही मनापासून करत आहात बरोबर, जी काही आहे तुमची श्रद्धा ठेवून करत आहात, तर तुम्हाला सांगेल तर जो वात आपण लावलेली असते दिव्यामध्ये त्या वातीकडे लक्ष ठेवावं, कारण आपल्याला भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील. ज्यांचा भाव खरंच मन शुद्ध ठेवून जो पारायण करेल, हे अनुष्ठान करणार आहे, तर नक्कीच भगवंत आपल्याला भेटायला येत असतात. म्हणून मी हे तुम्हाला सांगेल की आपली दिव्याची वात जी असते त्या वातींकडे लक्ष ठेवा, तुपाच्या वातीकडे, तेलाच्या वातीकडे. त्यानंतर म्हणजे आपल्याला ते काहीतरी संकेत देतात, संकेत रूपात, आणि आपलं जे सेवा असते त्यांच्यापर्यंत जात, अशी पण जातेच, पण त्यांना देखील आवडते किंवा आपल्याला काहीतरी संकेत मिळाल्याने आपल्याला समजत असतं की आपली सेवा किती फलित जाते किंवा त्यांच्या चरणी जाते का, हे आपल्याला संकेत मिळतात. किंवा फुलांचा आकार तयार होतो दिव्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, किंवा मग बघा हवा किंवा फॅन वगैरे बंद असतो आणि तरी देखील वाती फडफड करत असतात. वातीचा स्पीड असतो ना तो झुलायचा, तो अचानक जास्तपणे झुलत असतो. अशा गोष्टी घडतात. म्हणजे हे चांगले शुभ संकेत असतात आणि भगवंताच्या चरणी आपली सेवा जात असते. तर सगळ्यांना सांगेल अवश्य अवश्य उद्याच्या दिवसाला आषाढी एकादशीला हे अनुष्ठान नक्कीच करा. एक दिवसीय अनुष्ठान करा. त्या दिवशी नियम म्हणजे काय, जे नियम असतात आपले ते सगळेच आषाढी एकादशीचे जे आहेत तेच नियम आपल्याला फॉलो करायचे आहेत. सकाळी उठून आपल्याला जी मांडणी आहे ती तर मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये ती उचलायची, बाकी काही नाही. या पद्धतीने तुम्हाला अनुष्ठान करायचं आहे. तर सगळ्यांनी जे काही तुमच्या अडचणी असतील, कुठल्याही अडचणी असू द्या, त्या अडचणींसाठी नक्कीच एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान नक्कीच उद्या आषाढी एकादशीला सगळ्यांनी करा. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल असं समजते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.